आकाश पातळ एक करते पोटच्या लेकरासाठी प्रत्येक आई. आकाश पातळ एक करते पोटच्या लेकरासाठी प्रत्येक आई. पोटची लेकरं मातीआड जातानाही करोडो लेकरांसाठी उभी राहते ती फक्त रमाई, ती फक्त रमाई. होय, मी रमाई, रमाई भीमराव आंबेडकर बोलते. माझा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील वनंद या गावी झाला. माझ्या वडिलांचे नाव भिकू धुत्रे व आईचे नाव रखमाबाई असे होते. माझ्या घरची परिस्थिती खूप गरिबीची होती. अशा गरिबीतच माझे बालपण गेले. अशा गरिबीतच माझे बालपण गेले. मी थोडी मोठी झाल्यावर माझा विवाह भीमराव रामजी आंबेडकर यांच्याशी झाला. भीमरावांना सगळे बाबासाहेब म्हणत. बाबासाहेबांनी मला लिहायला वाचायला शिकवले. बाबासाहेबांनी मला लिहायला वाचायला शिकवले. नंतर माझे पती भीमराव सयाजीराव गायकवाड यांची शिष्यवृत्ती घेऊन पुढील शिक्षणासाठी अमेरिकेला गेले. अमेरिकेहून अमेरिकेला गेले. त्याचवेळी माझे सासरे रामजी आंबेडकर व दीर आनंदराव यांचे निधन झाले. त्यामुळे घरची जबाबदारी माझ्यावर पडली. एवढ्या हाल अपेक्षातही मी कधी कुरकुर केली नाही. एवढ्या हाल अपेक्षातही मी कधी कुरकुर केली नाही. काटकसरीने प्रपंच करून मी संसार सांभाळत होते. काटकसरीने प्रपंच करून संसार सांभाळत होते. चिंतेने बावरली नाही, दीनपणाने हारली नाही. चिंतेने बावरली नाही, दीनपणाने हारली नाही. गोर गरिबांची माई मीच ती रमाई. गोर गरिबांची माई मीच ती रमाई. होय, मी रमाई. सर्वांना आधार देण्याची माझी वृत्ती असायची. मी स्वतःचे स्वप्न विसरून दुसऱ्याच्या व समाजाच्या स्वप्नांना साकारण्यासाठी शेवटपर्यंत झगडले. म्हणून सर्वांची माई मीच ती रमाई. सर्वांची माई मीच ती रमाई. तेजस्वी तळपत्या भीम सूर्याची, तेजस्वी तळपत्या भीम सूर्याची, स्वाभिमान बनून राहिली मी किरण दारिद्र्याच्या चटकेत. सारी जिंदगी भीमाच्या पायाशी वाहिली मी. सारी जिंदगी भीमाच्या पायाशी वाहिली मी. जय भीम. धन्यवाद.